विश्व ट्वेंटी न्यूज हरपल आपके साथ पोलीस स्टेशन या ठिकाणी थोड्या वेळापूर्वी अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे यामध्ये जहीर अरुण शेख आणि अयान अरुण शेख या दोन युवकांनी या दोन आरोपींनी एका दुचाकीवरून जाणारी आई आणि तिच्या मुलीच्या डोळ्यामध्ये आणि तिच्या भावाच्या डोळ्यामध्ये लाल चटणी टाकून त्यांची गाडी त्या ठिकाणी अडवून त्यातील जे मुलगी आहे त्या एकतीस वर्षीय मुलीचं त्यांनी अपहरण केल्याबाबत बिघवन पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल झालेला आहे सदस्य घटना घडल्यानंतर संपूर्ण जिल्हाभरामध्ये सर्वत्र नाकाबंदी लावण्यात आलेली होती तसेच काही टीम यासाठी रवाना करण्यात आलेल्या आहेत विविध नाके आणि रस्त्यावर असलेल्या नाकाबंदी याच्यातून या दोन्ही आरोपीचा शोध घेण्याचा प्रयत्न सध्या भिगवन पोलीस ठाणे करीत आहे ही घटना कधी आणि कुठं घडली सर ही घटना आज सायंकाळी चार वाजता स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली आहे सर या आरोपींचा सततच उपग्रह होतो असं का लोकांमध्ये बाहेरच्या चर्चा आहे सतत होतो त्यांचं रेकॉर्डवर तर तसं काही आता आम्हाला चेक करावं लागेल पहा राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा